नागपुरी गेट पोलीस ठाण्यात महाविकास आघाडीच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या SHOने ठाणेदार ताब्यात घेतले. बदलापूर व अकोला येथील मुलींवर नुकत्याच झालेल्या अश्लील कृत्याच्या निषेधात आज 24 ऑगस्ट शुक्रवार रोजी सकाळी 10:30 वाजता आघाडीच्या वतीने राजकमल चौकात मूक मोर्चा काढण्यात आला. मुस्लिम परिसरातून मोठ्या संख्येने लोक आंदोलनात सहभागी झाले होते. नागपुरी गेट पोलीस स्टेशनचे ठाणेदार SHO Urla Gondawar यांनी लोकांना नोटीस देऊन ताब्यात घेतले. त्यात काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सचिव आसिफभाई तवक्कल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष वहीद खान, अल्पसंख्याक शहर काँग्रेस अध्यक्ष रफूभाई पत्रकार, शहर काँग्रेस गुड्डू हमीद अशा असंख्यात कार्यकर्त्यांना नागपुरी गेटच्या पोलिसांनी ताब्यात घेतले आणि गुप्तचर विभागाचे जहीर अहमद यांना नोटीस दिली व आंदोलन समाप्त होतात या सर्वांना सोडण्यात आले.